नमस्कार, मी धनंजय सानप, Agrowonच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं भलेही दुष्काळग्रस्त गावांमध्ये महसूल विभागाची करवसुली थांबवण्याचे आदेश दिले असले तरीही दुष्काळग्रस्त गावांमध्ये सध्या महसूल विभागाकडून करवसुली जोरात सुरू असल्याचे प्रकार समोर आलेत. बरं, हे प्रकार घडतायत राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात. आधीच आसमानी संकटानं जेरीस आलेल्या शेतकऱ्यांना सुलतानी संकटानं आता छळायला सुरुवात केली आहे. राज्यातील दुष्काळग्रस्त गावांमध्ये सरकारनं महसूल विभागाच्या करवसुलीला पूर्णतः सूट दिलेली आहे, पण तरीही महसूल विभागाकडून करवसुली मात्र सुरूच आहे. या करवसुलीबाबत वरिष्ठ अधिकारी वसुली न करण्याचं पत्र दिल्याचं सांगत असले तरीही वरिष्ठांकडून तोंडी आदेश आल्याचं तलाठी आणि महसूल विभागाचे कर्मचारी सांगतायत. त्यामुळे शेतकरी मात्र महसूल विभागाच्या कारभारामुळे संताप व्यक्त करू लागले आहेत. राज्यात यंदा पाऊस खरीप हंगामात दडी मारून बसला होता, त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला गेला. शेतकरी दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करत होते, पण सरकारला मात्र उशिरा जाग आली. म्हणून मग 31 ऑक्टोबरला राज्यातील 15 जिल्ह्यातील 24 तालुक्यात तीव्र दुष्काळ तर 16 तालुक्यात मध्यम स्वरूपाचा दुष्काळ सरकारनं जाहीर केला. दुष्काळ जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांसोबतच विरोधी पक्षांनीही सरकारच्या या निर्णयावर टीकेची झोड उठवली. त्याचं कारण असं होतं की दुष्काळग्रस्त गावांचा त्यामध्ये समावेश नव्हता. मग शेवटी 10 नोव्हेंबर रोजी नव्यानं अध्यादेश काढत 27 जिल्ह्यातील 1021 मंडळात सरकारनं दुष्काळ जाहीर केला. त्यावेळी दुष्काळग्रस्त भागात उपाययोजना राबवण्याचे आदेशही सरकारकडून देण्यात आले. त्यासोबतच दुष्काळ गावात सवलतीही देण्यात आल्या. दुष्काळी गावात जमीन महसुलात सूट, पीक कर्जाचं पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती, कृषी पंपाच्या चालू बिलात 33.5% सूट, शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोईव अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक ठिकाणी पिण्याचं पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर, शेती पंपाची वीज जोडणी खंडित न करणे अशा काही सवलती राज्य सरकारनं जाहीर केल्या होत्या. त्यात पहिलं कलम मात्र होतं ते जमीन महसुलात सूट असंच. पण या आदेशांना महसूल विभागानंच आता चक्क धाब्यावर बसून दुष्काळग्रस्त गावात महसूल करवसुलीची जय्यत तयारी सुरू केली आहे. आणि हा सगळा प्रकार घडतोय राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याच जिल्ह्यात. त्यामुळेच सरकारचं नेमकं चाललंय काय असा प्रश्न शेतकरी आता उपस्थित करू लागलेत. आता ही पावती जरा तुम्ही नीट पाहून घ्या. एका शेतकऱ्याची ही पावती आहे. या पावतीत तुम्हाला सगळ्या प्रकारच्या कराची नोंद दिसेल. गाव पातळीवर तलाठ्याकडून जिल्हा परिषद उपकर, रोजगार हमी उपकर, नियत जमीन महसूल, अकृषी कर, ग्रामपंचायत उपकर आदी करांची वसुली केली जात असल्याचं नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात प्रकार समोर आलाय. याशिवाय अन्य दुष्काळी उपाययोजनांकडेही दुर्लक्ष केलं जात असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्क माफीचा अजूनही शाळांपर्यंत आदेशच नसल्याचं दिसतंय. त्यामुळं शेतकरी मात्र त्रस्त आहेत. तर असा सगळा सध्या प्रकार घडतोय अहमदनगर जिल्ह्यात. याबाबत महसूलच्या जिल्हास्तरीयवरील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे चौकशी केली तर ते म्हणतात, आम्ही तालुका पातळीवर पत्र दिलंय, वसुली होत असल्याच्या तक्रारी आल्या तर कारवाई करू असं त्यांचं म्हणणं आहे. पण खरं तर स्थानिक राजकारणातील भीतीपोटी शेतकरी उघडपणे बोलणं टाळतायत. त्यामुळे तक्रार करणंही शेतकऱ्यांकडून टाळलं जातंय. वरिष्ठांचे आदेश आहेत तर दुष्काळी उपाययोजनांबाबत शासनाकडून आलेल्या आदेशान्वये तालुका गाव पातळीवर पत्र देऊन अंमलबजावणी करण्याचे सांगण्यात आल्याचे महसूलचे वरिष्ठ अधिकारी सांगतायत. महसुली कर वसुली प्रकरणावर किसान सभेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर अजित नवले यांनी जाहीर टीका केली आहे. ते नेमकं काय म्हणाले तेच जरा पाहूयात या व्हिडिओतनं.
आज जी माहिती समोर येते त्यानुसार वेगवेगळे अधिकारी अद्यापही सरकारचे वेगवेगळे महसुली कर हे शेतकऱ्यांकडून आणि दुष्काळग्रस्त भागातून वसूल करतायत. ही अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. किसान सभेच्या वतीने मी या करवसुलीचा अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. सरकारने ही करवसुली तातडीनं थांबवावी आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तातडीने कर्जाच्या बद्दल घोषणा करून कर्जमाफीची घोषणा करत शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. सरकारने तो जर दिला नाही तर उद्रेक अटळ आहे. शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि या सरकारच्या विरोधामध्ये ठामपणानं भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाहीत.
यासोबतच राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा सरकारला हे एक महसूल कर वसुलीचे प्रकार थांबवण्याची मागणी केली आहे. आधीच राज्य सरकारनं दुष्काळ जाहीर करायला उशीर केला आहे, त्यामुळं दुष्काळाबाबतच्या उपाययोजना अंमलात आणण्यासाठी उशीरच झालेला आहे. पण त्यात महसूल मंत्र्यांच्या जिल्ह्यात घडत असलेल्या या प्रकारानं शेतकऱ्यांची क्रूर चेष्टाच चालवली आहे. कर्जमाफीला स्थगिती देण्याची सवलत राज्य सरकारनं जाहीर केली असली तरीही कर्ज वसुली केली जात असल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफ केलं जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, पण सरकारनं मात्र शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली. त्यामुळे आसमानी संकटातून दिलासा मिळेल असं वाटत होतं, पण ते राहिलं बाजूला. उलट सरकारनं वसुलीचा दणका शेतकऱ्यांना दिलाय. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कायम आश्वासन देत असतात, पण वास्तवात मात्र चित्र उलटं आहे. त्यामुळे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सवलती म्हणजे बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात ठरल्याचं दिसतं. या विश्लेषणासोबत, या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंतचं राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.